MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे येथे संत सावतामाळी पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन. बेल्हे येथे शनिवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी कळस रोडवरील हौदबाग येथील अंबिका माता मंदिर परिसरात श्री संत सावतामाळी पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 3 ते 4 वाजता राधाकृष्ण भजनी मंडळ यांचे प्रासादिक भजन, सायंकाळी 4 ते 5 वाजता प्रतिमेचे पूजन, सायंकाळी 5 ते 6 वाजता हरिभक्त पारायण आत्माराम महाराज बटवाल यांचे प्रवचन, सायंकाळी 6 नंतर अन्नदान महाप्रसादाचा लाभ परिसरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन श्री संत सावतामाळी मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.